व्हिडिओ चालू केलेला आहे फकीर, व्हिडिओ चालू केला आहे.
हो, बरोबर.
फकीर भाऊ, व्हिडिओ चालू केला आहे. थांबा एक मिनिट, मी पाणी पितो थोडासा, तुम्हाला बोलतो एकच मिनटं. तुम्हाला जरा दोन शब्द बोलायचं बरं वाटायला जरा थोडंसं. हां फकीर भाऊ, मी आपली दोघांची ओळख कुठं झाली?
बोला. कोयन्याला.
कोयनानगर.
कोयना.
स्वामींच्या मठामध्ये.
स्वामींच्या मठामध्ये.
स्वामी समर्थच्या मठामध्ये.
मठामध्ये.
मी तुमच्यासोबत कुठून आलो? कात्रजमधून आलो.
कात्रजमधून.
फर्स्ट टाईम मागच्या पुण्यतिथीनिमित्त स्वामींच्या त्या टाईम 31 डिसेंबरला, 31 डिसेंबरला स्वामींच्या 31 डिसेंबरला कार्यक्रम ठरला होता स्वामींच्या मठामध्ये.
कात्रजमध्ये.
त्या टायमाला फकीर भाऊची आणि माझी ओळख झाली मित्रांनो. तर विषय असा आहे की त्यावेळेसची ओळख झाल्यानंतर यांच्यासोबत मी तिथपर्यंत त्यांच्या गाडीमध्ये गेलो होतो. मस्त गप्पा छप्पा मारामध्ये सगळे वारकरी संप्रदायिक सगळे व्यक्ती होते. तर त्याच्यानंतर असा विषय झाला की यांच्यासंग मी रमून गेलो त्या काय एकदम यांच्या सगळ्या ग्रुपमध्ये. आणि तिथं पण देवदेव करता वेळेस मस्त काठी बिठी झाली, असं वाटायला लागलं की एकमेकांना सोडून येऊ वाटाणा असं स्वतःच्या मनाला वाटायला लागलं. परंतु प्रत्येकाला आपापल्या आपल्या कामाचं धंद्याला जावं लागतं, यावं लागतं, म्हणून आपापल्या आपल्या मार्गाने आम्ही सगळे निघून गेलो. आणि त्याच्यानंतर आता कालचा एक कार्यक्रम झाला स्वामींचा, स्वामी प्रगट दिनाचा. त्या दिवशी फकीर भाऊजीन आमची तिथं परत भेट झाली.
भेट झाली, भेट.
भेट झाली, आनंदाने मस्त कार्यक्रम साजरा ते केला. त्या दिवशी त्यांनी एक आम्हाला कार्यक्रमाचं यांच्या निरूपण कार्यक्रमाचं एक आम्हाला त्यांनी सांगितलं बा आमच्या घरी असा असा आमचा कार्यक्रम ठरवणार आहे, तर तुम्ही आवर्जून सहकुटुंब सहपरिवाराने उपस्थित राहावं लागेल, पत्रिका देतो आहे तुम्हाला. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला पत्रिका पाठवली. गोरखभाऊ हे दोघं इथं गोरखभाऊचं आता इथून किती किलोमीटर अंतरावरती?
3 किलोमीटर.
3 किलोमीटर अंतरावरतीच त्यांचं आता घराची पूजा आहे. तर उद्याच्याला आम्ही आता सकाळी मगाशी आलो मी, मग किती वाजता आलो मी? ते 8 वाजता आलो मी. माझी गाडी फेल झाली. त्याच्यानंतर पुन्हा मी ह्यांना कॉन्टॅक्ट केले, ह्यांनी आल्यानंतर गाडी आणली, सध्या आणली त्यांच्या घरापाशी लावलेली आहे आता. तर उद्या गाडी थोडंसं प्रॉब्लेम आहे गाडीचा वायरिंगचा, ते रिपेअर करून उद्याच्याला मी निघणार आहे संध्याकाळी. तर असा विषय आमच्या दोघांचं असं झालं की बापू तुम्ही माझ्याकडे आले पाहिजे. तर ह्यांना म्हणलं मी नक्की तुमच्याकडे येणार आणि ते बी मुक्कामी येणार. त्याकरता मी आदल्या दिवशी मित्रांनो आज फकीर भाऊकड आणि ठाकूर भाऊकड आलेला आहे.
<laughs>
तर मस्त मज्जा वाटते मला, एन्जॉय वाटतोय, आनंद वाटतोय. आणि माझ्यापेक्षा सिनियर व्यक्तींना मी एकदम असं मोठ्या भावासारखं धरून आनंदाने यांच्याशी राहतो, असं खूप भारी वाटतंय. फकीर भाऊ, काय चाललंय? तुमचं वय किती आहे सध्या आता?
माझं 65 वय.
अरे 65, 65.
65ला चालू आहे आता.
65 चालू आहे. अच्छा, तुम्हाला किती मुलं आहेत?
मला 4 मुलं एक मुलगी आहे.
4 मुलं एक मुलगी.
हो.
म्हणजे 5 जण आहेत.
5 जण.
पहिल्या मुलाचं लग्न झालं?
पहिल्या मुलाचं लग्न 2004ला झालं.
2004ला. दुसऱ्या मुलाचं?
2006ला झालं.
2006ला. तिसऱ्या मुलाचं?
2009ला झालं.
चौथ्या मुलाचं?
चौथ्या मुलाचं 2021ला झालं.
2021ला.
हां, आणि मुलीचं मध्ये 2016ला झालं बघा.
2016ला मुलीचं झालं.
मुलीचं झालं.
असे पाचशे लग्न नातरुंड किती आहेत तुम्हाला?
पाचही लग्न. आता नातवंड बघा, माझ्या मोठ्या मुलाला एक मुलगी दोन मुलगा.
मोठ्या मुलाला एक मुलगी दोन मुलं.
त्याची मंडळीमध्ये लय आजारी होती या मुलाचं लग्न करत असताना. तर मग त्यांनी मी म्हटलं आता ही जर गेली तर या मुलांना कोण सांभाळणार बाबा.
मला आता हे सांगा, पहिल्या मुलाला किती मुलं म्हणले तुम्ही अगोदर?
हां. एक मुलगी दोघं दोन मुलगा.
2 मुलं एक मुलगी.
हां.
आणि त्याच्या 2 नंबरच्याला किती?
दोन त्याला एक मुलगा एक मुलगी.
एक मुलगा एक मुलगी, 5 नातरुंड हे झाले. आणि त्याच्यानंतर 3 नंबरच्याला किती?
3 नंबरच्याला एक मुलगा एक मुलगी.
एक मुलगा, 5 7 नात झाले.
हां.
आणि 4 नंबरच्याला?
4 नंबरच्याला दोघं मुलगाचे आहेत.
दोन्ही मुलं.
आणि मुलीला 2 मुली आहे, म्हणजे 2 मुली आहेत मुलीला.
7 8 9 10 11 नातरुंड.
11.
तो बरोबर?
हो, टोटल
11 नातरुंड आहेत फकीर भाऊंना. 4 मुलं आहेत एक मुलगी आहे, असे 5 लेकरं तुम्हाला. आत्ता 5 जणांचं पण यांनी असं सगळं लग्न वगैरे सगळं लावून जिकडं तिकडं. हे घर कुणाचं इथलं समोरचं?
हे मोठ्या मुलाचं आहे.
हा मोठा मुलगा. हे मोठ्या मुलाला किती गुंठ्याचे हे
याला 20 गुंठे आहेत.
ह्या मोठ्या मुलाला 20 गुंठे.
हो.
त्याच्या नंबर खाली कोणता?
तो संजय, त्याला 2 नंबरचा, त्याला 20 गुंठे.
हे लाईट दिसते ते.
हां.
हां, तर त्याला ती तेवढी तेवढी 20 गुंठे.
20 गुंठे. आणि गणेश 3 नंबरचा.
त्याच्या पुढं गणेश म्हणणार 3 नंबरचा, त्याला 20 गुंठे.
त्याला 20 गुंठे.
आणि त्याच्या खाली 4 नंबरचा.
तो 4 नंबरचा.
हे सगळे असेच रोडच्या साईड.
रोडच्या साईडला.
4 नंबरच्याला किती? 20 गुंठे.
20 गुंठे.
म्हणजे प्रत्येकाला 20 2 एकरमध्ये सगळ्यांना हे रोड टचला प्रत्येकाला घरं बनवण्यासाठी.
2 एकरमध्ये सगळ्यांना 20 गुंठे. हो.
अरे वा, मस्त.
मग मी खाली <clears throat> सगळे इथं, आणि शेती तिकडं आहे ती, पण ती शिलिंगला वगैरे तर ते काय आले नाही कोणी, आम्हीच करतो.
आणि शेती तिकडं ते आता तुम्ही इथं म्हातारा म्हातारी तुम्ही दोघं दोघं.
आम्ही नंतर माझी ते आता पाठीमागे मी सांगितलं हात मोडले काम करता करता, मग विचार केला, मग इथं या कोपऱ्यात खड्डा होता, खड्डा साफ करून मग म्हातारीला म्हटलं चल आपण इथं हे डोकं
काहीतरी पण डोकं लावू. बसून राहायचं नाही.
हां.
म्हणजे बसल्या ठिकाणी काहीतरी आजार जुळतात म्हणून आपलं बसून राहायचं नाही, काहीतरी हालचाल करत राहिलं पाहिजे, काम करत राहिलं पाहिजे. म्हणून हे तुम्ही निर्णय घेतला रसवंती टाकायचा.
हो.
ते गोरखभवन तुमच्याकडून आलो ना आपण, कोयन्याहून आलो ना, मग गोरखभाऊनी काय केलं का मला एक मित्र गाठून दिला.
मस्त रसवंती आता. हां, कोयनाहून आल्याच्या त्यावेळेस. हां.
मग आम्ही त्याच्याकडून पैसे जरा 20,000 घेतले आणि दुसऱ्या एक मित्रांनी दिले 10,000, मग 30,000 रुपयाचं मशीन घेतलं.
बरोबर.
एका मित्रांनी मला खुर्च्या आणि ते टेबल 8,000 रुपयाचे त्यांनी म्हटलं मी भरतो, कंपनीतून बोलून घेतो, ते आणून दिलं त्यांनी मला.
बरं, रोड वाहतोय कंटिन्यू, बरोबर. हां.
आणि त्या पद्धतीने थोडं सहकार्यातून हे उभं केलं.
अहो हे लय भारी काम केलं तुम्ही. असू द्या, तुम्ही हे परिस्थितीला आता तुमचं सगळं तर चांगलं झालंय, पण तुम्हाला बसून राहायचं नाही म्हणून पुन्हा आता तुम्हाला दोन पैसे जवळ नसून तुम्ही मित्रांकडून सहकार्य करून बाबा बसल्या ठिकाणी काहीतरी कर म्हणून तुम्हाला
हो, सगळं चांगलं आहे, पण सगळ्यांनी सहकार्य करून आणि मुलांनी बी 3 दिवसामध्ये मला हे सगळं उभं करून दिलं.
उभा करून दिलं, बरोबर.
सगळे ते वेल्डिंग करतात सगळे.
आणि तुमचे धार्मिक कार्यक्रम पण इथं मोठे मोठे होतात.
होतात होतात.
हां, तुम्ही आता म्हणला तिथं 70-72 हजार रुपये मी खर्च केला.
हो,
काय केलं होतं तुम्ही आत्तामध्ये कार्यक्रम?
भागवत केलं होतं, भागवतगीता केली होती 7 दिवस, 7 दिवस केली, 72 खर्च आला.
भागवतगीता. भागवतगीता 7 दिवसाची. 7 दिवसाचा तुम्हाला किती 72,000 खर्च आला. हे तुम्ही धार्मिक हितातून करताय तुम्ही, काही हरकत नाही. तुम्हाला सांगतो सर्व देवाच्या दयेने एवढं चारी पाचशे लेकरांचं चांगलं झालं आहे.
हो, चांगलं.
10-11 नातरुंड आहेत तुम्हाला. आता तुम्ही म्हातारा, तुमचं शरीर तुम्हाला एवढं निरोगी, म्हणजे तुम्हाला आजारही कसला कुठला काही प्रकार नाही.
मग मी काय केलं साहेब, नाही नाही, अजिबात नाही, कुठलाच नाही.
हां, ठणठणीत एकदम व्यवस्थित.
मला फार एकदम अगदी नाही नाही, कधीच नाही.
बाकी काही सलाईन वगैरे तसला काही प्रकार?
मला फक्त सलाईनं कधी भरली, पाय मोडला, हात मोडला तेव्हा, त्यावेळेस, बाकी नाही.
पाय मोडला त्यावेळेस ते तुमचा अपघात चालतं गाडीवर त्यावेळेस. अच्छा मित्रांनो ऐका, ह्यांची आणि माझी मैत्री झाली कोयनानगरमध्ये स्वामींच्या मठामध्ये. त्याच्यानंतर ह्यांच्या ग्रुपमध्ये मी मिक्स झालो. तर आजची अशी कंडिशन मला एक यांच्याकडे आल्याच्या नंतर असं एक आनंद वाटला. कंडिशन नाही म्हणा, सॉरी, आनंद असा वाटला की बघा आज एवढं 65 वय यांचं, आज नातरुंड पत्रुंड सगळे व्यवस्थित मुलांचा रांकेला लावून तरीसुद्धा हा व्यक्ती बसून राहत नाही. आत्ता सध्या ही रसवंती दोघा नवरा बायकोने टाकून मोठे रोड टचला रसवंती आहे मस्तपैकी. मध्ये इथं समोर पाणी आहे, इथून ते तिथपर्यंत 2 एकर हे रोड टचला त्यांची ते प्रत्येक मुलाला रोड टचला 20-20 गुंठ्यासाठी बंगले बांधण्यासाठी यांनी वाटून दिलेले आहे. कुणाची कुणाला वादविवाद नाही, कुणाचं कुणाला भांडण नाही, तंटा नाही, सगळे आनंदाने राहून अख्ख्या गावामध्ये एकदम एक नंबरला नाव असं कमवून अशी राहते फॅमिली. असं सर्वांनी आनंदात सहकुटुंब एकत्र राहायला पाहिजे. बरोबर आहे का नाही?
बरं, धन्यवाद.
खरं आहे खोटं नाही? असं तुम्ही जे राहता ते खूप आनंद वाटला मला तुमच्या.
हो, काय आणि आनंदित साहेब सांगा, भांडणातून तुम्ही काय मिळवणार? मी पोरांना एकदा मी असे बसवली आणि त्यांना बोललो, मी काय माझ्या मनाने, मी माझा एक मित्र आहे, तो काय आला घरी, अरे म्हटला तुझ्याकडे एवढा जोर आहे भाऊ.
तुम्ही हे वाटण्या कशा केल्या बरं तुम्ही?
मी म्हटलं ठीक आहे भाऊ. तो म्हणलं बघ एक, मग मी म्हटलं तू
तुमच्यात असे वादविवाद वगैरे कुणाचे पोरांचे बाबा मला नाही ना अजिबात.
अजिबात नाही, नाही, मी अगदी प्रेमानं तुम्हाला सांगतो त्यांना वाहिली त्याला ज्या ज्या वेळेस सोना होत आल्या ना,
मेन पॉईंट प्रेमाने सगळ्या भांडण खेळणं. बहिणीचं काय, बहिणीचा विषय काय, बहिणीला काय वाटणे तिने मागितलं काय नाही, पोरीनं लेकीनं काय, तिथं तिकडं चांगल्या परिस्थिती, चांगले आनंद आहे.
नाही अजून काहीच नाही, तिला मागितलं नाही, काय नाही, काय नाही, तिचं चांगलं आहे तिकडं.
मग हे पांडुरंगाची कृपा, तुमची भक्तीची कृपा.
हो,
आज तुम्ही एवढी भक्ती मार्गात, आज तुमच्या मार्गामध्ये मला आल्यानंतर बराच माझ्यात मला मी तर माझ्या मी पहिल्यापासून कर्म चांगले करत आलो, तुमच्या माहिती करता.
खरी गोष्ट, बरोबर आहे,
मी माझ्या वयाच्या 15 वर्षी घराच्या बाहेर पडलो, तेव्हापासून मी खूप काही जगदुनिया पाहिली.
खरं
पर इथपर्यंत दिवस तर माझ्या अंगावर हे देवाने माझ्या अंगावर खाकी कपडा म्हणजे ती वर्दीसुद्धा देवाने दिली मला एक चार एक देशाची सेवा करण्यासाठी, ती सुद्धा मी केली.
बरोबर.
आज असं मला वाटतं की बाबा मी कोणत्याही ठिकाणी कुठेही काही कमी पडलं नाही जीवन जगता वेळेस. मी पण असं हर एक संकटाला तोंड देत काम करत आलो, जे हातात काम मिळेल.
बरोबर.
त्याच्यानंतर ही नोकरी नोकरी करत करत बिझनेस, बिझनेस करत करत कुटुंबाकडं, पोराकडं शिक्षण वगैरे, पोराकडं व्यवस्थित, पोराच्या अंगावर आता वय, पोरगा आता काहीतरी अधिकारी करायचं माझं बाबा हे ना बाबा एक कास्टमधून आहे तर हे ना बाबा एखाद्या आई अभ्यास करून चालू आहे आता ह्याचा MPSC IPSC करतो आहे, PSI तरी व्हावा त्यानं, फौजदार तरी व्हावा अशी अपेक्षा आहे. ही मी पण स्वामींना प्रार्थना करतो. असं मस्तपैकी म्हणजे मी पण तुम्हाला सांगतो, देवधर्म पहिल्यापासून मला नाद आहे. माझ्या आईवडिलांपासून पहिल्यापासून कौटुंबिक सगळे देवधर्मातलेच आहेत. खंडोबाच्या मी आमचे वडील खूप भक्त आहेत.
हो.
मी खंडोबाच्या मंदिरामध्ये मी मस्त खंडोबाच्या मूर्त्या बनवल्यात. मी आयुष्यभर पिढीनं पिढी चालाय असे मी ते मी एक माझं तिथे एक नाव चालावा आणि माझं एक ते देवांवरती माझ्या वडिलांनी आत्तापर्यंत भक्ती केलेली आणि वडिलाच्या मागं आम्ही भक्ती करावं, आमच्या मागं त्या पोरांनी भक्ती करावी, अशा करून चार लोकांनी आजूबाजूच्याला भक्ती करावी ह्या म्हणून तिथे देव बनवलेत मी. माझ्यापाशी पैसे पाणी मी पण परिस्थिती नसताना मी माझ्याकडून त्या देवाने दिलं आणि ते केलं मी पण असं असं भक्तिमार्गात घुसल्यानंतर म्हणा, चांगल्या माणसात वावरल्यानंतर म्हणा, चांगल्यांची संगत पकडल्यानंतर म्हणा, माणसाचं चांगलंच होतं, वाईट होतं.
खरं. चांगलं होतं.
हे माझे अनुभव आहेत लहानपणापासूनचे आहेत ते आत्तापर्यंत.
खरं आहे.
बरोबर आहे का माऊली?
बरोबर.
आज बघा तुम्ही कुठल्या कुठं कोण, मी कुठल्या कुठं, माझा जन्म कुठं, मी ड्युटी माझी नोकरी, मी राहणार कुठं, मी पुण्यात राहणार, माझं गाव कुठं कळंब, मी आलो कुठं, आज कुठल्या कुठं तुम्ही बोलवलं, आमंत्रण दिलं मला, त्या आमंत्रणाला मान देऊन मी आज तुमच्यापर्यंत पोहोचलो.
अगदी, अगदी. कुठं गाठी तेच घालून देणार आहे.
माझी गाडी फेल झाली तरीपर्यंत मी तुमच्यापर्यंत पोहोचलो. तर पोहोचून तुम्हाला मला आनंद वाटला.
अहो.
असंच माझ्यावर तुमचा प्रेम आशीर्वाद असू द्या.
हो.
आज माझा वाढदिवस असताना आज मी गुरुवार, मला उपवास, आज गुरूंचा माझ्या वार होता, स्वामींचा वार होता, मला आज आज उपवाससुद्धा मी तुमच्यासोबत इथं सोडायची इच्छा धरली होती.
तुमचे पाय लागायचे होते, इथं पाय लागायचे होते.
ह्या ठिकाणी मी आलो, ह्या ठिकाणी तुमच्याबरोबर उपवास सोडला, पूजा झाली, आनंद वाटला. आणि वातावरणात आज मला इथं झोपायला पण मस्त आनंद, पटांगणामध्ये लय भारी गावाकडल्यासारखं वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, असाच आनंदी राहा. बाकीचं उद्याच्याला तुम्हाला व्हिडिओवरती कळवलं असं नक्की. जय हिंद.